नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक महाराष्ट्र युट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासत आहोत पॅट पायाभूत चाचणी परीक्षा दोन हजार पंचवीस, इयत्ता सहावी आणि विषय आहे मराठी. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. तोंडी चाचणी. खालील चित्राचे निरीक्षण कर व प्रश्नांची उत्तरे सांग. आता हे चित्र पाहायचं आहे. बघा, हे चित्र कोणत्या सणाचे आहे? तर हे चित्र बेंदूर किंवा पोळा या सणाचे आहे. हा सण का साजरा करतात? या ठिकाणी बैलांचे महत्त्व, कृषीप्रधान संस्कृती असल्यामुळे हा सण साजरा करतात. या सणाची तयारी कशी करतात? तर या ठिकाणी तुम्हाला तोंडी मुक्त उत्तर लिहायची आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया या ठिकाणी. खालील संवाद काळजीपूर्वक वाच आणि त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग. बघा, सकाळीच तहान लागली कारण पेपर टाकण्यासाठी धावत गेलो ना घरोघरी. धावत का गेला, सावकाश जावं. असा हा संवाद पूर्ण वाचायचा आणि खाली उत्तर आहे पुढच्या पानावर, त्याचे उत्तर आपल्या ठिकाणी शोधायचे आहे. प्रश्न आता या ठिकाणी विचारलेले आहेत की राघव महाविद्यालयाच्या कोणत्या वर्षात शिकत आहे? तर तो महाविद्यालयात तिसऱ्या वर्षाला शिकत आहे. आणि वरील संवादात किती जणांचा सहभाग आहे? तर यामध्ये दोन जणांचा सहभाग आहे. हा पेपर आणि राघव घरोघर धावत का गेला? कारण त्याला पेपर टाकण्यासाठी उशीर झाला म्हणून. लेखी चाचणी. खालील उतारा काळजीपूर्वक वाच व त्यावर आधारित दिलेल्या प्रश्नांच्या उत्तराचा योग्य पर्याय क्रमांक चौकटीतली. वरील उतारा कशाच्या संदर्भात आहे? तर वरील उतारा हा या ठिकाणी पुरस्कार वितरणाच्या संदर्भामध्ये आहे. हा टिंगल हा शब्द खालीलपैकी कोणत्या अर्थाने आला आहे? टिंगल म्हणजेच कुचेष्टा. पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्ती किंवा संस्थांना कोणता पुरस्कार देण्यात येतो? तर सद्भावना पुरस्कार या ते पुरस्काराचं नाव आहे. तुझ्या वर्गातील शाळेतील दिव्यांग विद्यार्थ्यांना तू कसे सहकार्य करतोस ते लिही. तर आपण जसं सहकार्य त्यांना करतो ते लिहायचं आहे. वगैरे एक नमुना उत्तर मी दिलेला आहे, त्याप्रमाणे उत्तर तुम्ही सुद्धा लिहू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. शाळेतील बालसभा संपन्न झाल्यावर त्याचा अहवाल खालील मुद्द्यांच्या आधारे तयार कर किंवा लिही. या ठिकाणी एक नमुना अहवाल मी लेखन केलेला आहे. मित्रांनो, या परीक्षेसाठी तुम्हाला माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. या व्हिडिओचा व्यवस्थित अभ्यास करून परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ मित्रांना सुद्धा शेअर करा. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही स्वतः चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. खालील परिच्छेद वाचून त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. बघा, गावातील अशा व्यवसायांना साधे घरगुती व्यवसाय न समजता आता त्याकडे लक्ष पुरवले जाऊ लागले आहेत. आता बघा, व्यवसाय करताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात घेणे गरजेचं आहे? तर व्यवसाय करताना आपल्याला त्या व्यवसायाचे तज्ज्ञ व्यक्तीकडून शास्त्रशुद्ध प्रशिक्षण घेणे आणि योग्य व्यवसायाची निवड करणे ह्या दोन गोष्टी लक्षात घेणं अतिशय महत्त्वपूर्ण आहे. बघा, यशस्वी व्यावसायिकाच्या मुलाखतीसाठी दोन प्रश्न तयार करून लिही. अशा पद्धतीने प्रश्न आपण लिहूया. हा व्यवसाय सुरू करण्यामागे प्रेरणा काय होती किंवा सुरुवातीला कोणत्या अडचणी आल्या व त्या तुम्ही कशा सोडवल्या?
यशस्वी होण्यासाठी कोणत्या गुणांचा सर्वाधिक उपयोग झाला असे प्रश्न आपण व्यावसायिकाला विचारू शकतो. सूचनेनुसार कृती कर. कंसातील योग्य सर्वनाम वापरून वाक्य पूर्ण कर. सुट्टीत मुले एकत्र जमली आणि सर्वांनी छोटी सहल काढण्याचे ठरवले. खालील वाक्यात दिलेल्या पर्यायातील कोणते विशेषण अयोग्य ठरल ते ओळख व त्या पर्यायाला गोल कर. त्यांनी उंच समुद्र पाहिला, कारण समुद्र अथांग असतो, समुद्र मोठा असतो, समुद्र विस्तीर्ण असतो. अयोग्य विचारलेलं आहे म्हणजे उत्तर येणार आहे उंच, पर्याय क्रमांक दोन. उत्तर घेऊया. बघा, खालील वाक्यासाठी योग्य क्रियापदाचा वापर करून वाक्य पूर्ण कर. नेहाने पानाफुलांचे सुंदर तोरण बनविले. कंसात दिलेल्या क्रियापदाचे योग्य रूप वापरून वाक्य पुन्हा लिही. ताक घुसळले की लोणी मिळते. खालील वाक्याचा काळ ओळखून लिही. सई चित्र रंगवेल. उत्तर आहे भविष्यकाळ. खाली दिलेल्या क्रियापदाचा वापर करून वाक्यातील एक वाक्य लिही. उचलणे. उचलणे म्हणजे काय तर उचलतो वर्तमान काळ, आणि सचिन बॅट वर उचलतो असं त्याचं उत्तर येईल. प्रश्न, खालील शब्दाचे लिंग बदल व त्याचा वापर करून एक वाक्य लिही. जसं मोर, त्याचं विरुद्ध लिंग आहे लांडोर. पाऊस सुरू झाला की मोराचे व लांडोर यांचे थवे दिसू लागतात. खालीलपैकी पुल्लिंगी शब्दाला गोल कर. ती वही, तो फळा, म्हणजे फळा हा पुल्लिंगी शब्द आहे. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे वचन लिही. आईने छान लाडू वळले. वळले यावरून कळतं की लाडू या वाक्यामध्ये अनेक वचन आहे. अधोरेखित शब्दाचे वचन बदलून वाक्य पुन्हा लिही. तो पर्वत खूप उंच आहे. आहे आणि तो म्हणजे यावरून कळतं की एकच पर्वत आहे. जर आपल्याला असं वाक्य लिहिलं की ते पर्वत खूप उंच आहेत, ते म्हणजे अनेक पर्वत आणि आहेत म्हणून आपल्याला सुद्धा अनेक वचन कळतं. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. खालील संवाद वाच व गाळलेल्या जागी योग्य विरामचिन्हाचा वापर करून पुन्हा लिही. सुरेश, हाय बबलू, उद्गारवाचक चिन्ह. हाय, अरे तू इकडे कुठे? प्रश्न, कामानिमित्त आलो होतो, खूप दिवसांनी भेटला, छान वाटलं. या ठिकाणी अशा पद्धतीने विरामचिन्ह आपण वापरून वाक्य पूर्ण केलेले आहे. कंसात दिलेल्या शब्दांचा उपयोग करून किमान सात आठ वाक्यांचा परिच्छेद पूर्ण कर किंवा तयार कर. वर्तमानपत्र, मोबाईल, जाहिरात असे शब्द येतील असा एक परिच्छेद आपण या ठिकाणी तयार करूया. मग आजच्या काळात माहिती मिळवण्यासाठी अनेक साधनं उपलब्ध आहेत. वर्तमानपत्र हे अजूनही एक विश्वासार्ह माध्यम मानलं जातं. रोज सकाळी वर्तमानपत्र वाचल्याने देश विदे विदेशातील घडामोडींची माहिती मिळते. आधुनिक तंत्रज्ञानामुळे आता मोबाईल फोनवर सुद्धा वर्तमानपत्र वाचता येतो. मोबाईलमुळे माहितीचा वेग वाढला आहे, पण त्याचबरोबर चुकीच्या बातम्याही सहज पसरतात.
जाहिरात हे अशा माध्यमांचं आणखी एक अंग आहे. जाहिरातातून नवी उत्पादने, सेवा आणि उपक्रम यांची माहिती होते. काही जाहिराती आकर्षक असल्या तरी त्या फसव्या असू शकतात. त्यामुळे विचारपूर्वक निर्णय घेणं गरजेचं असतं. पुस्तक हे मात्र नेहमीच ज्ञानाचं विश्व उघडणारं साधन राहिलं आहे. पुस्तक वाचनामुळे विचारशक्ती वाढते आणि चांगल्या सवयी लागतात. माहितीच्या या विविध साधनांचा उपयोग योग्य प्रकारे केला तर आपलं आयुष्य अधिक समृद्ध होऊ शकतं. असा छान असा परिच्छेद मी तुम्हाला करून दिलेला आहे. तुम्ही या व्यतिरिक्त किंवा यापेक्षा चांगला परिच्छेद सुद्धा तयार करू शकता. या ठिकाणी नववा प्रश्न आहे, रस्त्यावर एक मुलगी तुला रडताना दिसली, अशा वेळी तू काय करशील ते लिही. आपल्या मनाचं उत्तर या ठिकाणी लिहायचं आहे व त्या अनुषंगाने. सर्वप्रथम मी तिच्याजवळ जाऊन प्रेमाने विचारेन की तिला काय झाले आहे आणि ती का रडत आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमचं उत्तर या ठिकाणी लिहू शकता. पाण्याची बचत या विषयावर दोन घोषवाक्य लिही. सोपं प्रश्न आहे. बघा, पाणी वाचवा पृथ्वी वाचवा, थेंब थेंब वाचवले पाणी, निसर्ग राखेल आपली कहाणी, अशा पद्धतीने. हा प्रश्न शेवटचा आहे की पावसास पत्र लिही. एक काल्पनिक पत्र आपल्या या ठिकाणी लिहायचं, जसं आपण आपल्या मित्राला, आई वडिलांना किंवा पाहुण्यांना पत्र लिहितो त्या पद्धतीने. बघा, असं पत्र या ठिकाणी मी एक लिहून दिलेलं आहे. तुम्ही यापेक्षा वेगळ्या पद्धतीने पत्र लेखन करू शकता. प्रिय पावसा नमस्कार. मी तुझी खूप आतुरतेने वाट पाहत होतो. उन्हाळ्याच्या कडक उन्हानंतर तू जेव्हा थेंब थेंब करत जमिनीवर पडतोस तेव्हा सगळं वातावरणच गारवा देण्यात. तुझ्या पहिल्या सरीने मातीपासून येणारा सुगंध खूपच मनमोहक असतो. तू आल्यावर सगळी झाडं पानं टवटवीत होतात, शेतीला जीवन मिळतं आणि साऱ्याच जीवांना नवसंजीवनी मिळते. शाळेत जाताना छत्री घेऊन मजा वाटते. रस्त्यावर साचलेलं पाणी, पावसात भिजणं हे सगळं खूप आवडतं. पण पावसात तू जास्त वेळ आल्यास रस्ते खराब होतात आणि घरात पाणी शिरतं, म्हणून तू वेळेवर आणि योग्य प्रमाणात यावं हीच इच्छा आहे. तुझा आपला, आणि इथं आपलं नाव लिहायचं आहे या ठिकाणी. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. या परीक्षेसाठी तुम्हाला माझ्याकडून पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. आपण पुन्हा भेटूया पुढील video. Thank you. Subscribe for more videos.